आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत pavbhaji, तीही आपण बाहेर स्टॉलवर जशी खातो ना अगदी तशीच. आम्हाला तर हे पावभाजीचं वेड लहानपणापासून आहे, कारण मामाकडे गेलो ना की संध्याकाळ झाली की आम्ही pavbhaji खायला सगळे जायचोच जायचो. जे मुलुंडला राहणारे असतील ना त्यांना हे माहीतच असेल की मुलुंड वेस्टला जी स्टॉलवरची pavbhaji मिळते ती किती सुपर टेस्टी असते ती. म्हणूनच आज आपण बघणार आहोत पावभाजीची रेसिपी. पावभाजीसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. हे पहा, इथे आपण ना टोमॅटो घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतले. चार टोमॅटो घेतलेत आपण आणि हे बा-, बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलेले आहेत कांदे. हां, हे पाच कांदे घेतलेले आहेत आपण, ठीक आहे, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ना काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्या भाज्यांमध्ये काय काय आहे, बटाटे आहेत, फ्लॉवर आहे आणि फरसबी आहे. बटाटे ना स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर ना आपण ते बॉइल्ड करून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये आणखीन एक गोष्ट घेतली ती म्हणजे फ्लॉवर. फ्लॉवर ना कधीही घेताना आधी गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर आपण ते सगळ्या भाज्या एकत्र बॉइल्ड करून घेतलेल्या आहेत. आणि आपण ज्या त्या भाज्या ज्या पाण्यामध्ये बॉइल्ड केल्या होत्या ना तो हा स्टॉक आहे. आपण हाच पाणी पावभाजीसाठी वापरणार आहोत. हा पाणी आपण अजिबात वेस्ट घालवणार नाही आहोत. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे बेडगी मिरची. या पहा अशा असतात. हं, या बेडग्या मिरच्या आपण एक सात ते आठ बेडग्या मिरच्या घेतल्या होत्या. त्या थोडा वेळ ना आपण गरम पाण्यात ठेवलेल्या होत्या आणि गरम पाण्यात ठेवल्यानंतर ना त्या चांगल्या भिजल्यावर आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे लाल काश्मीरी पावडर. इथे आपण मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलंय बटर. इथे आपण pavbhaji मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक वाटी मटार घेतलेले आहे. इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये तेल आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे दोन शिमला मिरची. यांना लहान शिमला मिरच्या होत्या. जर तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही एक यूज केलीत ना तरीसुद्धा चालेल. आणि आपण घेतलेले आहेत एक अख्खं लिंबू. चला तर आता आपण कृतीला लागूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपण ना या वाडग्यामध्ये ना ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. या भाज्या ना आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या आहेत.
हे पहा मित्रांनो, आपण ना हे आता स्मॅश करून घेतलेलं आहे. अगदी बारीक पण घेतलेलं नाही आहे करून, म्हणजे अगदी पातळ जे बोलतात ना तसं पाण्यासारखं केलेलं नाही आहे, कारण ते नंतर पुन्हा आपल्याला स्मॅश थोडंफार करायचंच आहे. त्यामुळे आता ना मित्रांनो आपण ना गॅस पेटवली आहे आणि पे-, गॅस पेटवून आपण त्यावर ना लगडी ठेवलेली आहे. आता ना ही जरा गरम होते लगडी. आपली लगडी ना गरम झाली. आता आपण काय करायचं आहे, थोडं तेल घालायचं आहे त्यात आणि थोडं बटर घालायचं आहे त्यात. बटर जर घालायचं असेल ना तुम्हाला तर डायरेक्ट बटर घालू नका, त्याच्या आधी थोडंसं तेल घाला आणि मगच बटर घाला. बघा आपलं बटर आहे ना छान विरघळलेलं आहे. आता आपण त्यात घालूया कांदे. हे छान मिक्स करूया. आपला कांदा ना जरा शिजू दे, आपण ना झाकण मारून ठेवूया. आणि गॅस ना आपण मीडियम ठेवले, स्लो पण नाही ठेवले आणि फास्ट पण नाही ठेवले. आपण मीडियम गॅसवर कांदा शिजवून घेऊया. आपला कांदा ना शिजलेला आहे. आता आपण काय करूया, त्यात ना आलं लसूण घालूया. लसणाचा ना कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ते थोडं परतवत राहायचंय. आता आपण त्यात घालूया टोमॅटो. हे ना छान मिक्स करूया. मित्रांनो आता ना हे मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे माहिती आहे, आपण ना स्लो गॅसवर ना झाकण मारून एक दहा मिनिटं तरी हे शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. मित्रांनो तुम्हाला आता दिसतच असेल आपला टोमॅटो ना चांगला शिजलेला आहे. आता आपण काय करायचंय, आता आपण त्यात घालूया शिमला मिरची.
हे परतवून घेऊया. त्यामध्ये आता आपण घालूया मटार. हे मिक्स करूया. मित्रांनो, आता काय करायचं माहिती आहे, आपलं हे आता मिक्स झालेलं आहे. आता आपण पुन्हा वाफेवर एक पाच सहा मिनिटं ठेवणार आहोत झाकण मारून. हा पाच सहा मिनिटानंतर मी तुम्हाला परत दाखवते. मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, एकीकडे ना आपली भाजी होते तर दुसरीकडे ना आता आपण काय करायचंय, आपल्याला ना एक चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना आपण कढई ठेवले, त्यात आपण घालूया बटर. हे बटर ना छान वितळू द्या. आपलं ना बटर छान वितळलेलं आहे. आता आपण त्यात घालूया थोडं आलं लसूण आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना आपण बेडगी मिरची जी बारीक करून घेतलेली होती ती बेडगी मिरची यात घातलेली आहे आणि एक चमचा pavbhaji मसाला, थोडंसं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. ही चटणी ना स्पेशली आपण पावासाठी रेडी केलेली आहे. या चटणीमुळे ना आपण जशी स्टॉलवर pavbhaji मिळते ना आपल्याला गरम गरम, तशी टेस्ट येते. तर तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. आता हे ना रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही भाज्या पाहू शकता, या भाज्यांमधून ना त्याचं भाज्यांचं पाणी सुटलेलं आहे. हे अजून आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण मारून ते वाफेवर ठेवूया. आता ना आपण झाकण काढून बघूया. हे पहा, आपल्या भाज्या ना छान आकसलेल्या आहेत. आता आपण काय करायचंय, आपण ना या थोड्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे असा चमचा नसेल तर तुम्ही काय करा, आपला ग्लास घ्या आणि ग्लासाने असं थोडं दाबून घ्या.
आपलं ना स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण ते काय करूया, बेडगी मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ना ती घालूया त्यात. त्यानंतर घालतोय आपण pavbhaji masala, एक अडीच चमचा मी घातलेला आहे. तुमची जशी क्वांटिटी असेल त्या अंदाजाने तुम्ही घाला. आणि आता आपण काय करूया, त्यात घालूया मिरची पावडर. आपण थोडीच घातलेली आहे कारण ऑलरेडी आपण ना बेडगी मिरचीची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे, त्याने ऑल छानच कलर येतो, प्रश्नच नाही. आता हे ना मिक्स करूया आणि त्यात ना मगाशी ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या ना बटाटी वगैरे स्मॅश करून त्या घालूया. आणि जे भाज्या उकडवताना आपण पाणी घेतलेलं होतं ना, तो स्टॉक दाखवलेला होता पाण्याचा, तेच पाणी आपण यूज करतोय. आपण वेगळं पाणी घेतलेलं नाही आहे यासाठी, त्या भाज्यांचंच पाणी आपण यूज करतोय. आणि चवीपुरतं मीठ. मीठ आहे ना ते जपून घाला, कारण काय माहितीये आपण जी चटणी तयार केली ना त्यात पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना अंदाज व्यवस्थित ठेवा. आपण ना थोडं आणखीन पाणी यात घालूया. आता ना हे आपण झाकण मारून ना शिजत ठेवायचं आहे. एक सात ते आठ मिनिटं आपण शिजवूया, त्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवते. ही पहा आपली भाजी ना तयार झाली. आता आपण काय करायचंय, आता आपण ना गॅस बंद करून घेऊया.
आता आपण काय केलं माहिती आहे मित्रांनो, आपण ना तवा ठेवलाय गॅसवर. हा तवा ना चांगला गरम होऊ दे. हा तवा ना आमचा थोडा मोठा आहे, तुमच्याकडे जो असेल ना तो वापरा. फक्त एवढंच की आपल्याला ना थोडा जाड तवा हवा यासाठी. हा तवा गरम होऊ दे पहिला. मित्रांनो, आपला तवा ना गरम झालाय. आता मगाशी जी आपण चटणी बनवलेली ना पावासाठी, ती चटणी यात घालूया. हां, थोडीशी चटणी घातलेली आहे. आणि आता ना हे pav ना आपल्याला या चटणीमध्ये छान शेकून घ्यायचे आहेत. या चटणीमध्ये ही चटणी आपण बटरमध्येच केलेली आहे, त्यामुळे आता आम्ही पुन्हा बटर घातलेला नाही आहे. चांगले शेकून घ्यायचे pav. पुन्हा थोडी चटणी घालायची आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचे. हे काढून घेऊया आता. मित्रांनो, आता ना आपले pav शेकून झालेले आहेत. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, या तव्यावर ना आपण जी भाजी रेडी केलेली आहे ना पावभाजीची, ती घालायची आहे. पहा काय तडतडते की नाही. ही ना आपल्याला आता स्मॅश करून घ्यायची आहे. आता आपण ना त्यात थोडंसं लिंबू पिळणार आहोत. हे मिक्स करून घेऊया आणि थोडं बटर घालूया. आता हे ना छान मिक्स करून घेऊया. अशी भाजी ना तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
मित्रांनो, आपली पावभाजी ना तयार झालेली आहे. काय दिसते की नाही टेम्पटिंग? मग तुम्हाला पण भूक लागलीच असेल, मग या सगळे खायला. अगदी आपण जसे बाहेर स्टॉलवर खातो ना हॉटेलमध्ये, सेम टू सेम. मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.